आपल्याला माहिती आहे की आपलं जे मतदान आहे ते 7 मे रोजी आहे आणि आपले 7 टप्प्यापैकी आपला तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे आणि आपले 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जे कंप्लीट प्रिपरेशन करायला पाहिजे, प्लॅनिंग करायला पाहिजे, आपण 100% केलेले आहे आणि मला खात्री आहे की उद्याचे जे निवडणूक आहे ते आपण चांगल्या पद्धतीने फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट पद्धतीने आपण इलेक्शन्सचं जे आहे आपण कंडक्ट करू.
आपण मोठ्या प्रमाणावर जनजागृती केलेली आहे. साधारण दोन्ही जिल्ह्यात मिळून 15 लाखाच्या वर मतदार आहेत. किती टक्के मतदान होईल अशी अपेक्षा आहे?
बेसिकली <clears throat> Ratnagiri Sindhudurg जे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्यामध्ये टोटल वोटर्स आपण बघितलं ते 14,51,630 आहे आणि यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वेळी 2019मध्ये जे टक्का पोलिंग पर्सेंटेज होतं ते 61.99% होतं आणि यावर्षी आम्ही जे प्रयत्न केलेले आहे, एस्पेशली जे मायग्रेशनमध्ये जे लोक कामासाठी किंवा आपले अभ्यासासाठी जे रत्नागिरीवरून मुंबई जातात किंवा मुंबई सबर्बमध्ये जातात किंवा आपले मच्छीमार जे असोसिएशन्स आहे त्यामध्ये जे मच्छीमार व्यावसायिक जे आहे ते समुद्रात 5-5, 10-10 दिवस जातात. तो हे प्रमुख कारण आहे जे मागच्या वर्षी मतदानाच्या टक्केवारी कमी होतं, म्हणजे 62% होतं. तो यावर्षी आपण असा प्लॅनिंग केलेला आहे पूर्वीपासूनच की या मच्छीमार व्यवसाय करणारे जे सगळे बांधव आहेत त्यांना आपण विनंती केलेली आहे.
देशात
आपण मोठे ॲक्टिव्हिटीज नाटे इथे घेतलेले आहे, बाकी ठिकाणी घेतलेले आहे आणि यामध्ये जे 70,000 वोटर्स जवळपास आहे त्यांना विनंती केलेली आहे की आपले गाव आपण मे 5 आणि मे 7 तारीखला परत यावा आणि 7 तारीखचे जे मतदान आहे त्यामध्ये आपण सहभाग करून घ्यावा.
उद्या देशात तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतं आहे. महाराष्ट्रात आपला जिल्हा आहे. विदर्भ मराठवाड्यात बघता उष्णतेमुळे उष्णतेची लाट मतदान कमी प्रमाणात झालेलं आहे. या दृष्टीने आपण सोयी सुविधा केलेल्या आहेत का लोकांचं?
आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडे ॲडिशनल क्लासरूम्स नाही आहे किंवा बेसिक शेड्स नाही आहे, शेड म्हणजे शॅडो पोलिंग स्टेशनच्या प्रिमायसेसमध्ये नाही आहे, यांच्यासाठी आपण टेंट्सची व्यवस्था केलेली आहे आणि आता हे एक ॲश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीसारखा बघून आपण हे सगळे फॅसिलिटीज द्यावा असा आदेश जे आहे आपले माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी दिलेली आहे. ते आपले जिल्ह्यामध्ये 28 एप्रिलला आले होते आणि पूर्ण आढावा बैठक घेतला होता. तो त्यांचे निर्देशानुसार आपण ज्या ज्या प्रिमाइसमध्ये ज्या ज्या पोलिंग स्टेशनवर आपल्याला हे फॅसिलिटीज पाहिजे त्या त्या ठिकाणी दिलेले आहे आणि माझे सर्व मतदार बांधवांना विनंती आहे की आपण आपले सोयीस्कर वेळ म्हणजे सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत आपल्याला जे सोयीस्कर वाटते त्यावेळी यावा आणि आपले जे मूलभूत अधिकार आहे, मतदान करण्याचे अधिकार आहे, ते नक्की आपण अंमलबजावणी करावा असा मी विनंती करतो.
Sir, Ratnagiri, Sindhudurg.